वायव्य दिशेचा ग्रह आहे चंद्र आणि तिथली देवता जी आहे ती वायू. वायू आपल्याला दिसतो का हो? नाही दिसत, पण तो जाणवतो. कधी थंड असतो, कधी उष्ण असतो, कधी मध्यम असतो, कधी जोरात असतो, कधी वावटळीसारखा असतो. मग असा हा वायू हा गरुडावर आरूढ झालेला आहे पहा. आणि गरुड कसा आहे? उंचच उंच भरारी मारणारा आणि वेगाने धावणारा. त्यामुळे चंद्र जसा वेगाने जातो, म्हणजे आपल्या मानसिक अवस्थेमध्ये तो टोकाची आंदोलनं निर्माण करतो आणि ती आंदोलनं आपल्याला दिसत नाही, पण आपल्या वागण्यावरनं ती जाणवतात. मग ज्या वेळेस वायव्य दिशा बिघडली असेल त्यावेळेस जोडलेली नाती म्हणजे सुना आणि जावई यांच्यामध्ये वितुष्ट येतं. त्याचप्रमाणे मैत्रीमध्ये खंड पडतो, म्हणजे जी मैत्री असते ती तुटते किंवा प्रवासामध्ये सतत शस्त्रभय किंवा अडचणींचा सामना हा करावा लागतो. यात्रा या दूर विलंबाने होतात किंवा त्याच्यामध्ये अडचणी येतात. मग अशा वेळेस जर आपण वायव्येला ध्वज स्थापन केला किंवा तांब्यावर ध्वजाचं चिन्ह कोरून जर ते आपण वायव्य दिशेला स्थापन केलं तर ती देवता आपण तिथे स्थापन केल्यासारखं होतं. म्हणजे वायू ही देवता तिथे स्थापन करतो आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगती आणि रिलेशनशिपमध्ये आलेला दुरावा हा दूर करू शकतो. म्हणून वायव्येला ध्वज हे शस्त्र जर आपण लावलं तर, कारण ते अस्त्र म्हणून आपण लावतोय, तर तो ध्वज मग तुम्ही प्रत्यक्षात ध्वज लावा किंवा तांब्यावर कोरून ते ध्वजाचं चिन्ह वायव्य दिशेमध्ये स्थापन करा.